हे आहेत ओले काजू. ओले काजू म्हणजे जे काजू तयार व्हायच्या आधी त्याचा जो कोवळा गर असतो त्याला फकं म्हणतात आमच्या मालवणी भाषेत, आणि ह्याचा गोड पदार्थ होतो. तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये काजूची उसळ वगैरे पाहिली असेल. आज मी तुम्हाला काजूचा मोवला दाखवणार आहे. आमच्या मालवणी भाषेत मोवला म्हणतात. गूळ आणि चून घालून ह्याचा गोड पदार्थ बनवतात. तर त्याच्यासाठी मी आता ही फकं म्हणजे ओले काजू घेऊन आले. आता ह्याचे मी चिरून दोन भाग करणार आणि त्यातला गर बाहेर काढणार. तर चला आपण पुढची प्रोसेस बघू. नमस्कार मंडळी, इतके सगळे गर झालेत. आता ह्या गरांना मला कव्हरापासून वेगळं करायला लागेल. म्हणजे त्यांचं जे कव्हर आहे, हे जे कव्हर आहे, ह्या कव्हरातून हा जो व्हाईट गर आहे हा वेगळा करावा लागेल. चला करूया. ह्या काजूच्या टरफलातून त्याचे हे गर असे वेगळे काढून घ्यावे लागतात. पण जेव्हा आपण असं करतो तेव्हा ह्याचा जो डिंक आहे हा हाताला लागतो आणि त्याने हाताची जी साल आहे म्हणजे वरची स्किन आहे ती जाते, पण त्याने दुखत नाही आणि ते नॉर्मल आहे, त्याने काही मोठासा फरक पडत नाही. आता काजूगर खायचे म्हटल्यावर एवढी मेहनत तर घ्यावी लागणारच. तर आता असे सगळे गर मी काढून घेणार आणि हा गर जो आहे ह्याचा डीक जो आहे हा तोंडाला लागू नये म्हणून त्याला गरम पाण्यात घालावा लागतो. तर हे सगळे गर काढून झाले की मी त्याला गरम पाण्यात घालणार. आंघोळ घालून घेणार.
तर फायनली सगळ्या गरांमधले असे गर बाजूला काढून घेतल्यानंतर हे इतके झाले. हा एक राहिला, हा खराब आहे. आता ह्या गरावरती ही जी साल आहे ही पण आपल्याला काढायची आणि त्याच्यासाठी ह्या गरांना गरम पाण्यात घालायचं. चला, हे खोबरेल तेल आहे. आमच्याकडे जेव्हा असा ओल्या काजूंचा डिंक हाताला लागतो तेव्हा त्याला खोबरेल तेल लावतात. आता हा डिंक लागला आहे आणि हात माझी थोडी थोडी जळजळ करायला लागले, तर त्याला खोबरेल तेल लावून व्यवस्थित चोळलं की हा डिंक जो आहे त्याचा असर थोडा कमी होतो. जितके गर आहेत तितकंच, म्हणजे ते गर बुडतील तितकंच पाणी घ्यायचं आणि हे पाणी जरा गरम झालं की ह्याच्या आतमध्ये गर घालायचं. आता हे जे गर आहे ते गरम पाण्यात घालूया. मी गरम पाणी उकळत ठेवलेलं, ते आता बऱ्यापैकी गरम झालंय. हे बघा, वाफ यायला लागली. तर आता ह्याच्यात हे गर घालूया. गर घालून गॅस बंद करायचा आणि ह्यांना झाकून ठेवायचं. गॅस पुन्हा पेटवून त्याच्यावर थोडंसं पाणी तापत ठेवायचं आहे. थोडेसे गर अगदी जेमतेम भिजतील इतकं. आणि हे गरम झालं की यामध्ये सगळे सोललेले गर घालायचे. गरम पाण्यात काजू गर घातले आणि पाणी बऱ्यापैकी आटून गेलं. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ घालायचं. हे मी गूळ घेतले किसून. एवढं गूळ लागणार नाहीये, आपल्या चवीनुसार आपल्याला घालायचं. तर मी थोडंसं गूळ घालते, कारण हे गूळ जे आहे ते खडे आहेत, त्याच्यामध्ये त्याचा पाक होणार आहे आणि तो वितळून मग अधिक गोड होणार, त्यामुळे आपण थोडं थोडंच घालायचं. हे वितळलं की ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं. सगळं गूळ वितळून असा पाक तयार झाला. आता ह्यामध्ये थोडंसं खोबरं आणि मीठ घालूया. हलक्या हाताने परतून घ्यायचे, नाहीतर काजूगर मोडून जातील. चवीपुरतं थोडंसं बारीक मीठ आणि ह्याला 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. हा पाक पूर्णपणे आटून गेला की गॅस बंद करून तसंच ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी.
5 मिनिटं झाली आहेत आणि आपले गर व्यवस्थित पाकात मुरले, पाक पण आटून गेलाय. आता गॅस बंद करून ह्याला थोडा वेळ असं झाकून ठेवूया आणि 5 मिनिटांनी आपण डिशमध्ये काढून खाऊ शकतो. अशा रीतीने आपला काजूचा मोवला म्हणजे ओल्या काजूचा गोड पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही करून बघा आणि कसा होतो ते कळवा. जय महाराष्ट्र.